माणूस हे आहे की दगड खुरपायला आणि किती छान खुरपलं आणि किती छान खुरपलं बघा.
दगडा दगड खायच म्हणाली खुरपायला. त्या दगडानं खुरपायला.
बरी हो का इथं, हो का झाडा. राहू दे राहू दे, अगं राहू दे की काय पण उपटायची.
अगे आंब लागेल का देते इकडं.
तुम्हाला किती झाले बघ.
मला तर असं झालंय ना, काळं जर जातंय.
हे गाइस, मुझे आपको कुछ दिखाना है.
पण राहू द्या तिथं, उपटू नका.
वेट,
जा बसा, जा सावलीला तिघी बी बसा. पाय.
देखिए देखिए गाइस, ये रील स्टार, ये रील स्टार, ये रील स्टार को देखिए, देखिए ध्यान से गौर से देखिए.
हो होय आंटी, मुळी सोबत उपटी जात आहे का नाही? ए देखे
शायद आप इन्हें
मला माहित आहे असंच करणार आहे
शायद आप इन्हें पहचानते होंगे. देखिए गाइस,
काम आहे.
पायल नको आगा नको काढ नको, लय अवतार खराब दिसायलाय.
हम नहीं रील स्टार, हम रील स्टार हुए तो क्या हुआ, काम स्टार भी है, काम स्टार.
राहू दे राहू दे, त्या तिथं बसा, तिघी बी बसा, सावलीला बसा ग, सावलीला नाही उन्हाला बसा, इकडं इकडं हात.
कसे खुरपाय लागल्या तर
नाही मावशी चांगली चालेल तुझी पण. काय करायचं आता काम मग आता आपल्याला?
ती काम करते त्याच्यावर हिडीचं नाही, मला काही कळत नाही.
होय का
मी काय सध्या आडवी रिक्षा सध्या नाही, हुकलं चुकलं सगळं त्याच्यात माग असतंय.
हा का? हे हे सगळं जे दिसतंय ते हे सगळं आपलंच शेत आहे, आपलंच सगळं हे घेतलंय आपण गेल्या वर्षी. हे होय का, हे सगळं आपलं शेत आहे.
ना हा सगळं आपलंच आहे, जेवढं काम करायचं तेवढं आपलंच आहे.
हे थेट ते तिथपर्यंत जे दिसतंय का तिथपर्यंत थेट ते आप हम्म हे हे सगळं आपलंच आहे.
जिथवर नजर जाईल तितकं आपलंच आहे. खोलवर वरी जा, आपलंच आहे सर.
हा नाही आणि
त्या आका आहेत त्या तिकडं तिथपर्यंत आपलं शेत आहे हे सगळं.
मग नाही ना त्याला चार हजार नाहीत ना झाले,
आका हे जिथवर नजर जाईन तिथवर आपलं शेत आहे ना हे.
हजारच आहे.
हा हे हे सगळं आ
दांड्या हाणत्यान त्या काय म्हणायला त्या
बरं बरं आपलंच आहे, आपलंच. हो
दोन हजार झाले.
बोलाबोलीच करून टाकली नुसते आपलंच आहे म्हणून.
होय बशा हजार
मग आप आ चला मी त्यांच्याकडे एकदा जाऊन येते. भेंडी भेंडी तोडायला लागले आता, भेंडी भेंडी तोडी सुरू आहे त्यांचं. मी बी आणते उलच्या काय त्यावर पाहिजे उलच. आकाच्या बुटीला लई मोठी दिसायली भेंडी. आका सगळी तोडली काय भेंडी? आम्हाला ठेवली का नाही?
अगं माहिती तुला घेतलं काय नाही ते
नाही तोडायला तोडायला वा
तोडायला नाही तुझं तुला हे बघ हे.
नाही लय नाही बरं हात आहेत मी. हा
शेतात काम केलं तर ती
आ कोण म्हणलं शेतात बी काम करते मी? आका कुठे काम करते किंवा मला कुठे काम करायचं?
तिला आता महिना किती आहे?
शेतात येते, ऑफिस मध्ये येते.
महिना किती आहे तिला?
हा.
टाकीला नका येऊ.
येऊ
उलसच केले जास्त नाही.
हा, थोडं केलं.
काही का असताना मग राहणार नाही.
काय हे म्हशीला काढायला काय गवत?
हा वगारी वगारी घेतल्यात आता म्हैस शिकली पासष्ट हजाराला वगारी घेतल्यात सासरा.
होय, हा त्याच्या दोन एकच
हा
केवढ्या केवढ्याला?
वगैरे काढते मग दोन्हीची किंमत.
हो.
होय, केवढ्याला घेतली?
हा अं, म्हणजे दोन्ही अकरा हजाराला सदाशिवच्या इथं.
हे काय म्हणते काका ह्याला?
राजमाता म्हणते तर
राजमाता गेवडा.
राजमाता गेवडा.
ह्या तितक्या तिथपर्यंत आहे या
हो सुनीलच.
हो, त्या हिरीपर्यंत.
असं.
सुनील भाऊचं हे मध भाऊच आहे.
त्या छट्टूबाईचं छट्टूबाईच्या गावात.
मध भाऊचा हे मध भाऊच आहे.
हे हे का
हम्म हे मध भाऊच त्या वड्या वड्याचा हार बरं का वा?
हम्म वड्यापासून आहे डबल हरभरा पेरलं आजवर हा गाठे लागली असते त्याला.
हम्म डबल पिरलं.
त्या कशा बसल्या बघा माकडावानी मधात येऊन.
हम्म
अय
काय नितीनचा फोन आला काय?
हम्म हम्म बघा कशी बोलत
ये म्हणजे बरं आहे.
हा बघा म्हणाली, बघा बुगडीने लावलाय नवरीला फोन लावलाय जण.
बसली नवऱ्याला गुलू गुलू. हम्म गुलू गुलू बोलायली या. तिला म्हणलं जरा उलसक तरी मोकळं सोड त्याला. ना आले एवढा मोठा कसा उचलेन बरं तुम्हाला शरद लावताना तरी हा.
नाहीच मोठे फोन का फोन करा.
हम्म.
पाय लेडो काढताय.
तर आज दिवसभर खूप धमाल मस्ती मजा केली.
नाही आता.
तर आता शेवटचा ब्लॉग, शेवटचा शूट आहे हे. कसं आहे मग काका, बरं आहे का?
हा हा बरं आहे की. या भाजी खुडायला चमचमीत मचमचीत काय म्हणते त्याला?
हा झणझणीत चमचमीत खणखणीत. होय परी, परी चमचमीत झणझणीत.
झणझणीत चणचणीत झणझणीत कसलं याच्यावर
तर आज आजचा ब्लॉग इथं स्टॉप करते. आजच्या दिवसभराच्या गमती जमती मौज मज्जा कशी वाटली तुम्हाला तर कमेंट करून नक्की सांगा.
नक्की
काय करा का
कमेंट काय काय म्हणते काय?
कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक हा लाईक सबस्क्रायबर काय लाईक कमेंट अँड सबस्क्राईब.
हा हा.
हा बघते.